बी सुटले. ते आणली एकच चिंच धर. ते मला आता दुसरी बघू तिथे.
I Jamdade अबे जमदाडे.
काटे त्याला कडक टोचायलेच खाली.
एवढं कशाला वाकवायलात पण?
वरती ना हाताने ये ना.
राहू द्या ना, काय बंद पडलं बाई, लई चिंच आहेत ओपन वरती.
हे पिकलेलं निघले.
पिकलेले सगळे अशा लाल चुरत झालेल्या आहेत. हे काय, ह्याला काय पाहिजे माहिती का?
हा
आकडा.
पिकलेलं निघले हे सगळे, पिकलेले सगळे.
हं?
हे
आकडा हो, लईच भारी. आकडा पाहिजे ह्याला. ता
आपलं आता कुठून आणू आता? आपलं गाव आहे हे, आलो दुसऱ्याच्या गावाला.
<laughs>
आपलं गाव असतं तर आणलं असतं. इथं कुठं बघावं आकडा आणि तिकडं वरी जाऊ.
हम्म.
चला चला, पाहुण्याच्या गावाला बस झालं एवढंच. आंबे लई लागलेत की. मग हे आंबे कसे लागलेले तर मस्त आहे का. पाहुण्याच्या गावाला आलेलो आहे. त्याने आणलं फिरायला, म्हणलं चला सकाळी सकाळी जाऊन हे करू. बघा हे आंबे, हे काय एक आंबा आणलं तोडून. चला म्हणलं जेवणाबरोबर खाऊ. पाहुण्याच्या गावाला आलेले, चला म्हणले आंबे खाऊ सकाळी सकाळी आंब्याकडे जाऊ. त्या म्हणलं चला बाबा, काय करावं घरी तरी सकाळी सकाळी एवढं चक्कर बी होते, पाय मोकळे होते, जॉगिंग होते आपली मस्त. फिरंगीचीच आहेत हे, इथं फिरंगीचीच आहेत बघा. ह्याला तो काढता येत नाही का, हाताला तर येत नाही का. इकडं आहे का, इकडे येईल का हाताला एखादी बघतो. फिरंगी लेकरायला आपण नेऊ म्हणलं मस्त काहीतरी थोडं. ते काटे टोचायले. हो, काडी एक फिरंगीचीच मस्त, फिरंगीचीच काडी एक लाल जरा मस्त. ओके, एकच मजा आहे पाहा गावाला आलेले पाहुण्याचे चिचा बिचा खायला भेटायला. फिरंगीचीच आहे त्या.
हा एकदम मस्त, एकदम कसं काय टकाटक. बघा हे कसं हिरवं वातावरण आहे सगळं. पाण्याच्या गावाला असलं, पाण्याच्या गावामध्ये सारखंच असतंय ना. आंब्याचे झाड, आंबे लय लागले बाबा इथे. सगळं हिरवं फिरवं मस्त पाणी असलेलं, पाणी असलेल्या गावात मजाच आहे सगळे. गरमी होत नाही एवढं, सगळं ओलसर असेल राहणं. शेरो कुठे गेला गडी आपला? य य य शेरो य, तिकडं काय आहे? चला बघा आता मित्रांनो, पाहुण्याच्या घरी आलेलो आहे. घ्या तेव्हा काही बाजरी इकडं गवत आहे जनावरायचं. ही बाजरी आलेली फुलवाऱ्यात मस्त उन्हाळा बाजरी ही. कशी भारी बाजरी उन्हाळा. आता येते ही आठ पंधरा दिवस, पंधरा दिवसात येते ही बाजरी काढायला. ही उन्हाळ्याची बाजरी. पाणी मग काय लावतात लोक इकडं व्यवस्थित. हा या मित्रांनो, चला बघून या बरं. हे पाहुण्याचं गाव आहे आमच्या. मस्त बाजरी बिजरी. हा कुत्रे लय पळायला बा तिकडेच आमचं सर्व. वाळली गेली ना, त्याने भारी वाटतं दादा घासायला. सर कुत्रा कुठं गेला आमचा? शेरू कुठे गेला? शेरू या, छान. चला त्यांनी गिळलं तरी काय होत नाही इथून का.
हम्म.
रोजची सवय पाहिजे ह्याला दात घासायची लिंबाच्या काडी.
ये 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 चल ये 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 चल ये ये टाणी टाणी चल चल ये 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 चलो. आणि तिकडे कुत्रे तुला दुसरे जाऊ नको. चल ये चल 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 घरी घरी चल आता, घरी चल घरी चल, बाजारला फिरायचं चल. इकडे थांबायचं कोट्यावर तर तू इकडे आला आमच्यासोबत. चल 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 चल, काय कानाला धरून नेऊ काय? ये ये चल चल चल, तिकडे ट्रॅक्टर आलं, चल चल तिकडे ट्रॅक्टर कड चल होय साईडला. ये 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 चल चलो चलो चल. हा इकडे खाता हो. ये ये चल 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 तिकडं थांब थांब थांब, पळू नको रे. ये चल चल वापस या ऑटो मागे जातो काय आता. चल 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 इकडे चल चल आता दूध पे घरी जाऊन चल. ये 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 हा इकडं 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 चल चल रे. ये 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 चल. हा बाबा तोंड धुवून आता पाणी टाळी आणली अशी, आंघोळ केली अशी तर.
काय पाहिजे होती. चला.